लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये आज सकाळी बिबट्या आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. वनविभागाच्या पथकानं बिबट्याला रेस्क्यू केलेला आहे. आज सकाळच्या सुमारास विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये बिबट्या एका कोपऱ्यात बसला असल्याचं कर्मचाऱ्यास दिसलं. त्यानं ही बाब वरिष्ठांना कळवली. त्यानुसार वनविभागास पाचारण करण्यात आलं. त्यानुसार पथकानं विद्यापीठाच्या रेस्ट हाऊसमध्ये धाव घेतली आणि तिथे बिबट्याला रेस्क्यू केला. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपवनसंरक्षक पंकज गर्ग आणि सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी वृषाली गाडे, वनपाल अनिल अहिरराव, उत्तम पाटील, हनुमंत सावकार, नवनाथ गोरे, दीपक जगताप आणि इतर कर्मचारी आणि टीम यांनी हे ऑपरेशन राबवलं आणि बिबट्याला सुरक्षित असा रेस्क्यू केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.